नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळांतर्गत परभणी येथे अप्रेंटिस भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला ऑनलाईन आणि ऑफलाईन असं दोन्ही पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. यासाठी जे आहे तुम्हाला अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरती ऑनलाईन अर्ज करणे गरजेचं राहणार आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख एकोणवीस जुलै दोन हजार चोवीस राहणार आहे. यासाठीचं अर्जाचं जे शुल्क राहील हे खुल्या प्रवर्गासाठी पाचशे नव्वद रुपये तर मागासवर्गीय प्रवर्गासाठी दोनशे पंच्याण्णव रुपये इतकं राहणार आहे. यासाठी जे आहे हे शुल्क तुम्हाला विभागीय कार्यालय गंगाखेड रोड परभणी या ठिकाणी जे आहे रोख म्हणजे कॅश स्वरूपात जे आहे भरायचं राहणार आहे. यामध्ये जे आहे एका जागेसाठी कमीत कमी पाच विद्यार्थ्यांची जी आहे निवड करण्यात येणार आहे. यामध्ये जे आहे मित्रांनो, तुम्हाला ऑनलाईन अर्ज सादर करताना तुमचे जे काही I T आयच्या गुणपत्रिका आहेत त्या तुमच्या जे काही प्रोफाईल आहे त्यावरती अपलोड केलेलं असणे गरजेचं राहणार आहे. या व्यतिरिक्त जे आहे मित्रांनो, यामध्ये डिप्लोमा आणि डिग्री पासआउट उमेदवारसुद्धा अर्ज करू शकतात. यासाठी मेकॅनिकल किंवा ऑटोमोबाईल या ट्रेडमध्ये तुमचा जे आहे डिप्लोमा किंवा डिग्री झाली असेल तर तुम्ही यासाठी अर्ज सादर करू शकणार आहात. यामध्ये जे आहे तुम्हाला एक ऑफलाईन अर्जाचा नमुनासुद्धा भरून पाठवायचा आहे. हा अर्जाचा नमुना जो आहे तुम्हाला संबंधित विभागीय कार्यालयामध्ये मिळणार आहे. त्या ठिकाणी तुम्हाला आवश्यक ते कागदपत्राच्या झेरॉक्स प्रतीसह तो अर्ज जो आहे ऑफलाईन स्वरूपात सादर करणे गरजेचं राहणार आहे. यामध्ये जे आहे मित्रांनो, तुमचे जे काही अर्ज आहे हे एकोणवीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला सादर करायचे आहे. यासाठीचं ऑफलाईन अर्ज मिळण्याचं ठिकाण आहे विभागीय कार्यालय गंगाखेड रोड, राज्य परिवहन परभणी या ठिकाणी शनिवार, रविवार आणि सुट्टीचे दिवस वगळून जे आहे तुमचे हे अर्ज स्वीकारले जाणार आहेत. यासाठी जागांचा तपशील खालील प्रकारे राहणार आहे, ज्यामध्ये मेकॅनिकल किंवा ऑटोमोबाईलमध्ये इंजिनिअरिंग किंवा डिप्लोमा जर तुमचा झाला असेल तर तुम्ही यासाठी अर्ज सादर करू शकता. यासाठी तुम्हाला सुरुवातीला ऑनलाईन नंतर ऑफलाईन अर्ज करणे गरजेचं राहणार आहे. यासाठी तुमचे डिग्री किंवा डिप्लोमा जो आहे हा मागील तीन वर्षामध्ये तुम्ही कंप्लीट केलेला असला पाहिजे. यासाठी तुम्हाला M H R D N A T S पोर्टलवरून ऑनलाईन अर्ज करणे गरजेचं राहील. वयाची अट जर बघितली तर एकोणवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी तुमचं वय कमीत कमी चौदा वर्ष, जास्तीत जास्त तेहतीस वर्ष असलं पाहिजे. मागासवर्गीय प्रवर्गासाठी पाच वर्षाची अट शिथिल करण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त जे आहे I T आयसाठी सुद्धा जागा आहे, ज्यामध्ये मोटर मेकॅनिक व्हेकल ट्रेडच्या तेवीस जागा आहे. त्यानंतर शीट मेटल वर्करच्या सात जागा आहे. यानंतर पेंटर ट्रेडच्या दोन जागा आहे. यानंतर ॲटो इलेक्ट्रिशियन या ट्रेडसाठी इलेक्ट्रिशियन झालेले उमेदवार अर्ज करू शकतात, यासाठी सात जागा आहे. डिझेल मेकॅनिकच्या दहा जागा आहे आणि वेल्डर गॅस अँड इलेक्ट्रिकलच्या पाच, तसेच मेकॅनिक रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंगची एक जागा आहे. यासाठी I T I pass out उमेदवारांना सुद्धा वयाची अट सारखीच आहे.
यासाठी तुम्हाला अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरून ऑनलाईन अर्ज करणे गरजेचं राहणार आहे. त्या व्यतिरिक्त तुम्हाला ऑफलाईनसुद्धा अर्ज सादर करणे गरजेचं राहील. तर अशा प्रकारे ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख एकोणवीस जुलै दोन हजार चोवीस राहणार आहे. तर यासाठी जर तुम्हाला ऑनलाईन अर्ज सादर करायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही यासाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.